गाईज पाहू शकता माग मागे माझे किती सारे फॅन आहेत, फक्त मला पाहासाठी आले आहेत, पाहू शकता. अरे मजा आली का मग Gaymukh मध्ये?
<laughs> मनी भेटली बा.
खूपच सुंदर. सगळे पाहासाठीच आले ना तुम्ही?
ते पोटी होय का रे हे रोज पाहतो ना ते.
हॅलो मित्रांनो, welcome to my vlog. तर मनीबाईच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजीची खूप दिवसापासून इच्छा होती, सॉरी सॉरी दिवसापासून नाही, वर्षापासून इच्छा होती गायमुखला जायची. तर Finally आम्ही गायमुखला चाललो. आणि कसं वाटत आहे आजी?
चांगलं वाटते, खुशी येते बालक.
<laughs>
इतनी खुशी आज तक नहीं हुई.
आजी थोडीशी देवभक्तवाली आहे, तर आजीला खूप आवडते देवाधर्माच्या ठिकाणी जासाठी. आजी बहुत वर्षापासून म्हणत होती Gaymukh जायचं आहे, Gaymukh जायचं आहे. Gaymukh जवळच आहे आमच्या गावापासून, पण कधी जाणं नाही झाला. पण Finally आज मी आजीला Gaymukh नेत आहो. डोंगरगडला पण नेलं होतं माझ्या आजीला, हो ना आजी? डोंगरगडला पण गेलो होतं ना आपण.
हो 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 हो.
तर आज चाललो Gaymukh.
आज चाललो गायमुखले.
तर चला तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. आम्ही तिकडे मस्त स्वयंपाक जेवण वगैरे नेत आहोत. तिकडे जेवण वगैरे बनवणार आहोत आम्ही. सगळ्या सामान या गाडीमध्ये वगैरे टाकलं आहोत. हे सगळे चालले फोर व्हीलर ना, मी चाललो स्कूटीनं. चैतू बाबू बी रेडी झाला आहे. जागडे आपले इष्टमिष्ट मंडळी. माझी आई सकाळचे चार वाजता उठली.
मग का?
थांब, सकाळचे चार वाजता उठून एवढी एवढी भांड्याचा आवाज करत होती, झोप नाही काही नाही होऊ दिलं. पूर्ण आठ वाजता उठवलं आणि तेही थापडा मारू मारू. पहा मी एवढी मोठी झालो तरी माझी आई मला मारत राहते नुसती.
मग
आजी टाळ्या वाजवत वाजवत जा साजरी भावा भक्ती ना. तर गाईज आम्ही आता आलो ना हवा चेक करायसाठी टायर मध्ये. भर रस्त्यात गाडी पंक्चर वगैरे नाही झाली पाहिजे म्हणून. तर झाला आमचा आता गाडीमध्ये हवा चेक वगैरे करून निघतो ना आम्ही आपल्या सफरसाठी. तर गाईज आम्ही स्कूटीवाले लोक एवढ्या लवकर पोहोचून बी गेलो, पण फोर व्हीलरवाले अजून आले नाही. इकडे आलो आणि खूप छान वाटत आहे. इकडे खूप सारे लोक वगैरे आहेत, मस्त दुकान वगैरे लागले आहेत इकडे. खूपच म्हणजे खूपच छान गर्दी आहे. शनिवारी जास्त लोक येतात वाटते इकडे. आजीबाई इकडे मस्त चिवडा गिवडा खात आहेत. कोणत्या गावच्या हो आजी? कोसबी कोणाकडे आहे? अहो व्हिडिओ काढता शेव टाका ना, शेव टाका पहिले.
हो
मी एक फोटो काढू देता.
हो हो.
दीदी.
गिपक ना आणल्या का ते चिवडा खाता ना? करत आहेत का?
दुसऱ्यानं आणले आम्हाला.
अच्छा, दुसऱ्याकडून आल्या का? अच्छा, तुला खायचा आहे का मोठा चिवडा? तुला खायचा आहे छकू तुला? नाही. बरं झालं आम्ही जेवून आलो ना तर सगळेजण बढिया दाबून मस्त. इकडे तर जेवण होत बसल नंतर आम्ही घरूनच मस्त जेवण आलो. तर खाजा कुसकुऱ्याची बी दुकान लागली आहे, नारळ वगैरेची, शेवया बी घेऊन सगळं घेऊन.
वडसेवाले का तुम्ही?
का म्हटलं?
वडसेवाले?
नाही जी, आम्ही Armori वाले होऊन, Armori वाले ब्लॉगर होऊन, आम्ही वडसावाले नाही.
हो, तेच Armori, Armori वाले.
जी मोबाईल मध्ये नाही बोललो मी, असली मध्येच बोलतो. नाही बापा, कोण हो का ते माहित नाही मला. मी नव्हे ते मोबाईल मध्ये बोली, दुसरीच आहे. हो ना चकू, मी वे का ते? माझं नाव काय आहे? मोनाली. मनी ते कोणती हो का आरमोरीची, मलाही नाही माहित. बैताड मनी. तिला सांगा आता.
काही नाही.
आता चालन. तुम्ही जराशी लिपस्टिक गिन काऊन नाही लावून आल्या? नाही तुम्हाला माहित नव्हतं का मनी येईल, व्हिडिओ काढेल गिन म्हणून?
नाही माहित.
तेव्हा हे सगळे जण आले मला पाहासाठी. सगळे पाहासाठीच आले ना तुम्ही? हा. स- सगळे सगळे जण ओळखतात गाईज मला इथं. मग का म्हणणं काय तुमचं आता?
काही नाही.
फक्त पाहायचा होता ना? पहा कशी आहो मी, कशी आहो, छान आहो ना?
प्यारी समझ गई.
व्हिडिओ मध्ये अ, अलग वाटतो का मी? सारखेच दिसतो ना? ठीक आहे ठीक आहे. बाप रे, किती वेळ लावला तुम्ही? कुठे गेल्या होत्या बा?
तर बापा
गाड्या आणण्यासाठी फक्त.
पोळ्या बिळ्या करायला लागत नाही का ग थोडूशा काड्या गॅस वगैरे आहे तर?
पा आम्ही का गुंड वगैरे वगैरे सगळं सगळं घेऊन आलो ना आम्ही. हे माझी अक्का. हाय कर अक्का, अशी हात कर. हा हाय. मी सोदवी काकू, नमस्कार.
आज बहुत जास्त गर्दी आहे ना.
एवढा जंगल होता, एवढा जंगल.
मोनी म्हणतो मोनी.
का म्हटलास?
मोनी.
मोनी नाही, मी मनी वे.
मनी मनी <laughs> मनी भेटली बा.
हा. ती माझी फॅन फॉलोविंग आहे ना, मला म्हणतात का हा काड्या धर म्हणून. सोपते काय तुम्हाला? हं?
हो, काड्या धरतो.
धरतो, मला काय नाही धरतो मी.
काही नाही, रील स्टार वगैरे सर्व कामाचे का गा? हो ना.
ते बाई माझी आई म्हणते रील स्टार बिल स्टार काही नाही म्हणते.
तांदूळ हं? चांगले चांगले.
बरोबर आहे आईची. चला, किती ऊन आहे रे, किती ऊन आहे माझ्या बापूले. ऊन लागत आहे का मग? हो.
मधू, एक छत्री जरी नाही आणलीस.
मोदू पाहिलं असं तर चप्पल काऊन नाही लावून आलीस तू? भंगारलेलो भंगारलेलो भंगारलेलो.
माझ्याकडे बी द्या काहीतरी. दे बाई, तू तुझा लेकरू सांभाळतो, मग मला कोणी म्हणू नाही शकत काही धर म्हण.
तू काड्या धर काड्या.
ए तुम्हाला जले पण नमक नको छिडकू, रडू नको, चुपचाप राह फक्त.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हा इकडे किती साऱ्या जणांनी इकडे स्वयंपाक वगैरे आणले आहेत. इकडे बी आहेत, तिकडे बी आहेत. माझी मम्मी इकडे मस्त काड्या बिड्या पकडली आहे. इकडे फॉलोअर्स भेटले आपले, हाय बी करत आहेत. जेवायला बोलवा फक्त. सगळ्या इकडे सगळ्या फॉलोअर्स कडे जेवायला जाईन मी. इकडे सगळीकडे लोकच लोक आहेत, सगळेजण माझ्याकडेच पाहत आहेत. ते तुझी पोरगी पाय आधी बाल्टी धरून आहे. इकडे पोरं आंघोळ करत आहेत. हा आहे तो मंदिर का? हो मी मिनीच फॅन आहेस तू माझा? व्हिडिओ पाहतेस? हो का? Thank you thank you. ए उघडाई बा का बे. Thank you thank you thank you. तर Finally आम्हाला या झाडाच्या खाली जागा भेटली स्वयंपाक बनवासाठी. इकडे माझी मम्मी मस्त चटई वगैरे हातरत आहे. आमची छकुलीबाई इकडे हंडावरच बसून गेली. किती गरमी आहे आई.
हो मस्त गरमी आहे.
तुझ्या सासूबाईची इच्छा होती तर यायला लागला.
मग काय
बहुत गरमी आहे, बहुत गरमी आहे. असे घामाच्या धारा निघत आहेत का बहुत. गॅस घेऊन आलो, चूल बी पेटवणार आहोत आणि गॅस बी पेटवणार आहोत आम्ही. का म्हणलीस? हॅलो मित्रांनो म्हण बरं.
हॅलो मित्रांनो, मम्मी ताई.
<laughs> अर्धा घंट्यानंतर माझी आजी आलीच आपल्या मुलीचा हात पकडून.
नाही इकडे सावली नाही का अशी
किती बढिया वाटत आहे इकडे. हाय शंतनू. अबे तुझा दात दाखव.
आम्ही एवढे तुमचे फॉलोअर्स आहोत आणि आमच्यासोबत काही बोलत नाही, काही
फॉलोअर्स आहात का तुम्ही माझे?
मी मी म्हणते आता ह्या बाया म्हणतात का बा
नाही.
हा
Armori चे, तर मग माझ्या लक्षात आला, नेहमी पाहतो मी.
हो का?
मग आता मस्त बोलते भाषा.
Thank you thank you. हो का? कोणत्या गावचे बा?
हा.
काकाजी Gaymukh नाव काऊन पडला इच्छा?
गाईला जो पाणी जो निघते ना, तो पाणी आपला गाईचा मुख लावले आणि त्या गायच्या मुखामधून पाणी निघते.
हा हा.
त्याच्यामुळे त्याला तो पाणी कुठून येते हे आजपर्यंत कुणाला समजलेलं नाही आहे आणि त्याची कोणी आजपर्यंत माहिती पण मिळालेली नाही आहे.
कुठून तो पाणी कुठून येते गाईच्या मुखातला? अच्छा अच्छा अच्छा.
तर त्याच्यामुळे गाईला गाईचा मुख तिथं फिट केला असल्यामुळे, मतलब लावलेला आहे, ते किती वर्षापूर्व लावलेला आहे ते माहीत नाही, पण ज्या गायच्या मुखातून पाणी येते त्याच्यामुळे या जागेचा किंवा या प्लेसचं नाव Gaymukh म्हणून ठेवलेलं आहे.
Gaymukh पडला अच्छा. तर गाईज, हा दादा लपू लपू माझा व्हिडिओ बनवत होता, ते बी आयफोन न. असा फॅन राहते का? फॅन डायरेक्ट फोटो काढू का ताई म्हणून विचारते, लपू लपू व्हिडिओ काढत होता माझा. का फोटो काढायचे आता? काढ काढ. का म्हणता? अय अय थांबा, फोटो काढायला आल्या तर आल्या, जेवायला नको याजो बाई.
नाही.
हा तू येतेस? बरं ये ये ये.
जादूगर आहे मी.
बापरे जादूगर.
अरे हा काढवा जादूगर मोबाईल पे है.
हो का?
हा थांबा, ताकद दाखवतो दाखवतो आता.
मग जादू करून दाखवाल ना? हा ठीक आहे.
बे पोटी होय का रे, हे रोज पाहतो ना ते. घ्या.
तुम्ही प्रोग्राम वगैरे करता का?
हो स्टेजचे प्रोग्राम हो YouTube.
हो का? इकडे मस्त वांगे सॉरी वांगे कापत आहेत. कशाची भाजी बनवणार आहोत आपण? आलू वांगा. वाव, माझा फेवरेट. आम्ही इकडे मस्त पूर्ण तिखट मीठ मसाला कढीपत्ता वगैरे वगैरे सगळा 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 घेऊन आलो ना आहोत. टेस्टी टेस्टी वांग्याची भाजी. हे माझे बाबा आहेत आणि माझी आका. मगाशीनच दाखवलो आकाला तुम्हाला.
झाली पूजा.
झाली पूजा करून?
हो गॅसची.
गॅसची पूजा करायला लागते.
ते चुलत झाले ना ग.
तरी पाण्याची शिजवली देवाची.
बस सर बस सर बस.
इकडे मस्त पूजा वगैरे. इकडे खूप छान छान मंदिर वगैरे आहेत. इकडे माझ्या भावाचा बी आगमन झालेला आहे.
अव की धान पेरून
कसा वाटला रस्ता? चांगलाच आहे ना?
मनीताईची वहिनी भाऊ.
लाडाची नाती नाही मा, माझी एकच आहे मा.
अय बाई भेट दे ग रिया, भेट दे.
तुझं माझी नाती सगळंच करून आहे मा.
का का करू नाव मी?
वहिनी आमची आल्याबरोबर भेटली.
माझी बाई पोळ्या बनवते, भाजी बनवते, वरण बनवते, कढी बनवते,
अजून
दे ना, मी फिजवतो का नाही बनवते फक्त.
चांगली जेवण वाढते.
ह्या सुग्रीनबाई चाय बनवत आहेत. ए इकडे बा, चांगला चाय बनवा, पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे तुमचा. ठीक आहे ना? गोड झाला पाहिजे चहा, कडू नाही लागला पाहिजे अजिबात. जशी नाही जशी तोंडानं चरचर कापतेस तशी वांगे चरचर काप बाई. पोरगी पसंत आहे का? वरण झालेलं आहे. वरण असो ना का कढी हो? वरण झालं आहे. इकडे भात बी झालेला आहे.
इकडे भात.
वहिनी आमची इकडे मस्त बड्या पोळ्या बनवत आहे. गोल गोल बनवा वहिनीजी. हा माझी बहीण इकडे पोळ्या शेकत आहे ना, मी व्हिडिओ बनवत आहो.
ये ये येते भीड येते. भाजीची वास येत आहे. हो मग एक वास नाही येत आहे का? शेप होत धर आंबे कापून देऊन
अजून एक आहे होतं. हा मीठ नाही का?
आहे ना तो बघ बाई आंबा खाते सा.
Madubai is here. हा आहे कुंड, हा आहे गाईचा मुख, इथून पाणी येत राहते, म्हणूनच या प्लेसचा नाव पडलं आहे Gaymukh. इथचं पाणी प्यासाठी वगैरे नेतात ते. बघा आता ते काकाजी ग्लास आणले आहेत पाणी प्यासाठी, इथचं पाणी पितील ते आता. नाही ना रे मा, काव का हा तुझा पावडर लावून येऊ का काव? देवा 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 देवा. तर गाईस पाहू शकता माग मागे माझे किती सारे फॅन आहेत, फक्त मला पाहासाठी आले आहेत. जिकडे तिकडे लोकच लोक. हाय हाय हाय.
बजरंग बजरंग
हाय माझ्या भावाचा पोरगा, याने सध्या घामगुड झालाय. हा लहानचाच आहे तरी मले सासूबाई म्हणते. हा लोपर जावई आलं का ना मी माझी पोरगी कन देईन.
होवाच्या पहिले.
होवाच्या पहिलंच हा मला माझा लग्नही होवा, एक मिनिट, माझा लग्नही व्हायचं आहे तरी हा नाही का आतापासून मला सासूबाई म्हणते. पहिली पो- पोरगी होते का पोरगा होते का तर इकडे तू वयस्कार होशील ना, मग तुला वयस्कार जावं यायला देईन का मी माझी पोरगी? अ?
हो म्हणा.
झाला मग आता वहिनी तुम्हाला वहिनी सोडून मला इन बाईच म्हणायला लागते. तुमचा पोरगा आतापासून मला सासूबाई म्हणते.
इन बाई इन बाई समजा.
तर इकडे आमची वांग्याची भाजी रेडी झालेली आहे, मस्त बढिया तरी तरी वाव किती बढिया. आणि हा इथं काय व इकडे भात आहे आमच्या, भात बी बनला आहे, पोळ्या आणि इथं वाव शिरा बी बनला आहे.
भात.
आणि हा वरण, वरण बी आणि my favourite very very favourite कढी.
असतील ना.
मस्त झोप लागत आहे, मस्त झोप लागत आहे मला. आजीच्या मांडीवर झोपून गेलो मी.
आमच्या मागून केलं ते पहिले पोळ्याच केल्या होत्या.
मस्त मुरम झाले ना वा आजी.
मोठा मोठा जात सोडला बापा दाना.
हम्म, मुरम होतात. सगळेजण इकडे जेवण करायसाठी बसले आहेत. कुठला भाऊवर जास्त प्रेम आहे?
कोणाचा?
सुधीर भाऊचं नाव नाही आठवे. पाहुणे आले पण बहुत लेट आले. तुमच्या हिशाचा स्वयंपाक नाही बाबा सरला. ओय तुमच्या हिशाचा स्वयंपाक नाही म्हणतो काय? उवा खाजवतेस काय बाई? अय बाई मस्त डगर झालीस ना.
चप्पल काढून ठेवते.
दुसरी गेली ना.
आ?
दुसरी गेला.
दुसरीत गेलीस? हो का? हा नारळाचं झाड बरा बांधलीस. तर गाईज आम्ही आता जंगलमध्ये आलो ना आहोत. इकडं मस्त झुल्या वगैरे वर बसलो. इच्छा मस्त मजा आली. तुम्ही व्हिडिओ पाहता का माझे सगळे? अरे मजा आली का मग Gaymukh मध्ये? बहुत जास्त मजा आली का? माझे भाऊजी मस्त फुल आस्वाद घेतात या झुल्याचा. हे हे बी बंदर दोन, हा बी एक बंदर इकडं आहे. लक्की सेट इकडं बाय लक्या. अबे दात दिसले तुला दिसला? हा इकडं बाय. हाँ और ये हमारी प्रांजू झूला झूल रही है और ये हमारा पांड्या, इसको तो जानते ही हो आप. हो देखो गाइस ये हमारा झूला है, हम कब से यही झूले पे बैठे हैं.
तुम्हाला चिमटा दिख रहा है.
मस्त बड्या वाटत आहे इथं. हे माहित नाही झाड खोड कशाचे आहेत तर तुटतच नाही आहेत. तर गाईस Finally झाला आमचा सगळा आटपून पूजा वजा करून. अ, हो हो अरे यार एक मिनिट थांब फक्त एक मिनिट. तर आमचा सगळा पूजा विजा करून झाला आहे, सगळेजण सामान घेऊन आम्ही चाललो. तर गाईज आज आम्हाला आमच्या Armori चे पण अ, भेटले गोलू भाऊ वगैरे. का कायच्यासाठी आला तुम्ही इकडे?
आम्ही चाललो माहूरगड आणि आपला पंढरपूर.
म्हणजे दर्शन घ्यायला आला का इकडे?
आता चाललो आम्ही तिकडे.
तेव्हा आई का म्हणत आहे?
तू कायला आता आलास तर मला का माहित? एवढे जण आले हा ना.
जेवण नसतं केलं का?
कोणी आलं पाहिजे आजी बाई पाहिलं पाहायला लागणार. सगळेजण आलो पाहिजे, असं आलं पाहिजे इकडे. असं आलं पाहिजे.
मजा आली का वा?
ते कशी आले हो.
आले? हा. आ- आ- आका कसा वाटला?
चांगला वाटला.
आजी कसा वाटला देवाचं दर्शन करून?
चांगला वाटला.
हा ठीक आहे.
आनंद आनंद आनंद.
आई तुला कसा वाटला?
बढिया मस्त.
मी काकूला विचारलं. अक्का मग माझ्या दाखव. हॅलो मित्रांनो.
आणि तो शेंबूड आणि तो तोंड भरला आणि हॅलो मित्रांनो म्हणतेस. खाली आला. बाय बाय. तर thank you so much guys माझा व्लॉग इथपर्यंत पाहिल्याबद्दल. बाय करावे. हा बाय बाय. तर thank you so much. Bye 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 दादा. Thank you so much माझा व्लॉग इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कोण कोण आला आहे गाय Gaymukh ला. बाय.